आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने नंदुरबार जिल्ह्याचे दडगाव जे ग्रामस्थ ठिकाणी आज सभा झालेली आहे त्यांच्या विचाराने मी महाविजय संवाद दौरा जो महिलांचा केलेला आहे तर त्याच्यासाठी आज आम्ही ह्या दडगाव तालुक्यात आलेलो आहोत आणि तिथे महिलांची सभा होती त्याच्यामध्ये त्यांचे काही लाडक्या जे योजनांचे काही प्रश्न आहेत त्यांना विचारपूस करण्यासाठी त्यांच्यात काय अडचणी असतील तर त्या अडचणी जाणून घेण्यासाठी हे हे नियोजन आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेले आहे आणि त्याच्या पाठपुराव्याने आम्ही इथपर्यंत पोचलो आहे आणि आपल्या महिलांच्या काय योजनांमध्ये काय त्रुटी का आहेत तर त्या बघण्यासाठी आम्ही इथे आलो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे हा कार्यक्रम पार पडलो आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्यासाठी खास करून मुंबईहून आपल्याला समोर आहे चौधरी मॅडम आलेली आहे मुख्यमंत्री साहेबाने त्यांना खास करून हे पाठवलं का या अतिदुर्गम भाग महाराष्ट्रातला शेवटला गाव हा धडगाव तालुका आहे आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल वयश्री योजना असेल किंवा लेख लाडकी योजना असेल जे मुलींना जे महिलांना जे योजना देतं आहे ते योजना खरं तर त्यांना त्यांचा नाव भेटतो किंवा नाही त्याच्यासाठी खास करून ते सुद्धा आले आहे माझ्याबरोबर माझ्या मुलगा शंकर पाडवी रतनदादा आणि या तालुक्यातल्या जेवढ्या अंगणवाडी सेविका त्याच्या सी डी पी असेल सगळे कर्मचारीसुद्धा होते खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण हे योजना प्रत्येक घराघरात जायला पाहिजे एक बी योजना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांचा स्पष्ट आदेश आहे एक भी महिला योजनापासून वंचित नाही राहिला पाहिजे म्हणून मुंबईहून खास होऊन आले आहे आणि आमचीसुद्धा कर्तव्य आमची जबाबदारी आहे हे मुख्यमंत्री लाडकीपोहेंच्या अध्यक्ष आहे माझ्याबरोबर कमिटीमध्ये सुभाषदादा रतनदादा हे सुद्धा आहे आणि आम्ही सर्व मिळू नये पंचायत समितीचे जे डी असेल सी डी पी असेल तहसीलदार साहेब असेल आम्ही सर्व मिळू नये कानाकोपऱ्यातली माझी लाडकी बहीण आहे ते लग्नापासून वंचित नाही राहिलं पाहिजे म्हणून हा मिटिंग होती या मिटिंगमध्ये खास करून जे आरोग्य जेव्हा कोरोना झाला होता आणि कोरोनामध्ये मा सुद्धा माझी अंगणवाडी ताई राखली होती आणि तिला कुठेतरी सन्मान भेटायला पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणी सन्मान केला किंवा नाही पण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव किंवा तालुक्यामध्ये मा माझी जी अंगणवाडी ताई राखली आहे त्यांना आम्ही सन्मानपत्रसुद्धा दिलं आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण आहेत त्यांनासुद्धा आम्ही आदेश देतो आहे भविष्यामध्ये त्यांच्या ते आदेश जर हरवलं किंवा त्याची योजना जर बंद झाली काय तर ते आदेश आम्ही देतो आहे त्याच्यामध्ये कर्मक टाकून देतो आहे ते नेमिनेशन करून आमची मेहनत ठेवत आहे त्यांना कधीही अडचण आली तर त्या नंबरवरून त्यांना पैसे भेटणार आहे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे लाडके मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब मग अजितदादा आपले शिंदेसाहेबांबरोबर जो टीम आहे काम करणारी त्यांच्याबरोबर आहे महायुतीमधून आम्ही सर्व आम्ही एक कार्यकर्ता आहे तर ते साहेबाने जो आदेश केला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेसाहेब अठरा अठरा घंटे काम करतो आहे मग त्यांच्या आदेशाने आम्ही सुद्धा काम करायला पाहिजे म्हणून आज धरकाव ते सन्मान आपण आहे मेहलांना सन्मानपत्र दिलं मुख्यमंत्री लाठी बहीण त्यांनासुद्धा आपण आदेश दिला आहे चर्चा आहे की अंगणवाडी ताई आणि रोजगारसेवक यांच्या मानधनाला जो वाढ भेटलेला आहे याच्यात आपला खूप मोठा सहभाग आहे हे कसं बघा जे हमी योजना आहे त्याच्यामध्ये माझ्या जे रोजगार रोजगारसेवक आहे काय काही ना पंधरा वर्ष झाले काही ना अठरा वर्ष झाले काही ना दहा वर्ष झाले काही ना पाच वर्षे झाले ह्या वारंवार सरकार दरबारमध्ये गेले पण तिथे या महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मुलगा खासदार आहे श्रीकांत साहेब त्यांना आपले संघटनाचे पदाधिकारी भेटले आणि त्यांना हे खात्री करून आले होते की बाबा आमच्या हे पैसे वाढ करायला पाहिजे आणि मग माझ्याकडे आले का दादा आमची मिटिंग घ्या आणि मिटिंग ठेवतो त्याच्यामध्ये जर तुम्ही सहकार्य केलं तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पस्तीस हजार आम्ही सेवक आहेत त्यांचा फायदा होतील आणि मग मला जेव्हा निवेदन दिल्यानंतर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला मी ते पत्र दिलं पत्र दिलं ना सांगितलं की साहेब जे गुजरात असेल बिहार असेल ज्या राज्याने ज्या धर्तीवर आहे सेवकांना दहा हजार आठ हजार पाच हजार अठरा हजारपर्यंत जे मानधन केलं आहे ते जर मानधन या महाराष्ट्रामध्ये आपण त्या धर्तीवर लागू केलं तर आपल्या जे शेवटला मजुरी करणार व्यक्ती आहे त्याच्यावर जे ज्या ग्रामपंचायतमध्ये काम चाललं तर त्या सेवकला पैसे भेटतो त्यांना भेटत नाही तर त्या धर्तीवर जर आपण त्यांना रोजगार जर करून दिलं तर त्यांचा चांगला होईल म्हणून महाराष्ट्रामधले महाराष्ट्रामधले जेवढे रोजगारसेवक आहेत हो त्यांच्या एक संघटना आहे त्या संघटनेचे जिल्हा अध्यक्षन आम्ही आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अकरा सो सेवक हो आहेत त्याच्या दडगाव अकल्पामध्ये साडेचारस रोजगारसेवक आहेत हो त्यांची <है> मिटिंग घेतली आणि ते मिटिंग घेऊन कालच्या मिटिंगमध्ये त्यांना आठ हजार त्यांना मानधान आणि दोन हजार रुपया त्यांना निर्वाह भाता म्हणजे जे फिरता काम करणार आहे त्याच्यामुळं दहा हजार रुपया त्यांना दिलं म्हणून मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीचं मी अभिनंदन करेन तर जे शब्द आम्ही सांगितलं ते शब्द मुं मंजूर करून दिले म्हणून कौतुक करता जे खरं करतो ते सांगणार आहे जसं सा अंगणवाडींच्या होतं अंगणवाडीमध्ये मी दहा वर्षापासून त्यांच्या प्रत्येक आंदोलनला जातो आहे म्हणून महाराष्ट्राचे जे संघटना आहे आणि त्या संघटनामधून मला फोन आला का दादा तुम्हाला सव्वीस तारखेला यायचे आहे आणि सव्वीस तारखेला गेलो आंदोलनमध्ये मी स्वतः सहभाग सो झालो तिथल्या काही बातम्या बी आहेत ते तो निवेदन घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल अजितदादा असेल देवेंद्र फडणवीस साहेब असेल मी जेव्हा विचारलं मला म्हणे मुख्यमंत्री साहेबांच्या येस आहे त्याने अजितदादाला जर तुम्ही कळवलं तर साहेब आपला पैसे भेटेल आणि म्हणून त्यांचा जो विषय होता अजितदादांना निवेदन देऊन आल्यानंतर या कॅबिनेटमध्ये मला स्वतः फोन आला तर तुम्ही ताबडतोड येऊन जा तर मी मला रेल्वे भेटली नाहीत मी पेलेनं गेलो पण त्याच्या विषय मार्गेला लागला म्हणून मला खुशी आहे माझ्या नेत्यांना आम्ही जी मागणी केली आणि ते जर मान्यता देत असेल माझ्या या समाजासाठी जे काम करणारी महिला आहे त्याच्या वाढ झाली म्हणून त्यांना जेवढी खुशी आहे त्याच्यापेक्षा आम्हाला खुशी आहे माझी महिला कोरोनामध्ये ते स्वतःच्या जीव धोका टाकून कोरोनामध्ये आपला मुख्यमंत्री साहेबांच्या आधीचं पालन केलं आज या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री लाडकी बनजे योजना आपली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीने खास त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे तर माझी अंगणवाडी ताई कोणाला वंचित करणार नाही शिवसेनाचे पदाधिकारी आहे रात्री साहेबांच्या मिटिंग होती ऑनलाईन मिटिंग त्याच्यामध्ये सांगितलं मी अकरा तास काम करतो आहे माझे पदाधिकारी सर्व काम करा आणि लोकांना ते युवापौर शिक्षणचे आदेश असेल जे एन एम चे आदेश असेल एम चे असेल शिक्षकचे असेल इंजिनियरचे असेल ते सगळे युवा जो मोरो आहे ते निकामे आहे त्यांना रोजगार द्या आणि याच्यासाठी सुद्धा आम्ही राहून आदेश दिले दादा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न त्या धनगरांच्या आरक्षणासंदर्भात आदिवासी मधून धनगरांना आदिवासी आरक्षण मिळावं या संदर्भात तुम्ही वेळोवेळी आंदोलन करतायत या आणि अत्यंत तिखट अशी प्रतिक्रिया तुमची असते पण या जिल्ह्यामधून इथे स्थानिक खासदार आणि जे धडगाव तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांची साथ तुम्हाला लाभत ला नाही आहे त्याबद्दल तुमचं तुम्हाला काय म्हणण्याचं हो आमचा दुर्दैव आहे का दुर्दैव सांगणार तर आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आरक्षण चालला जाणार संविधान बदलला जाणार एक निरोगीत सीट केलं आणि आपला या नंदुरबार जिल्ह्याच्या भवनपाडजी त्याला आपण संविधान वाचवण्यासाठी किंवा आरक्षण वाचवण्यासाठी निवडून दिलं दुर्दैव हे आहे आमच्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभाचं उपाध्यक्ष राहणे झिरवड साहेबाने आम्हाला तेवीस तारखेला सर्व आजी है माजी आमदार सगळ्या जिल्ह्याचे क्षेत्राचे किंवा सगळ्यांना बोलवलं बाबा आपल्याला ताबडतोड हे मीटिंग घेऊन पेशाचा जो निर्णय आहे किंवा जे अफवा आहे घनगरांना आरक्षण आदिवासींमधून देणार तर त्याच्यासाठी या तेवीस तारखेलाही आमच्या इथला स्थानिक जो आमदार आहे के सी पाडवी ते हे सुद्धा आले नाही गोवाल पाडवी त्याला संविधान वाचवणार म्हणून निवडून दिला सुद्धा आला नाही आता कालची जे मीटिंग झाली कालची मिटिंगमध्ये जिरवड साहेबाने सांगितलं की जे आपल्या दोन हजार सतरापासून जे, जे भरत्या बाकी आहे आणि जे पैसा क्षेत्रातील जे पौर आपल्या आहे सातरा पौर वर्गाच्या एक आणि धनगरांचा जो विषय आहे त्याला धरून आपण धरणे आंदोलन करू इथे आम्ही अर्जंटमध्ये तिथेसुद्धा मी गेलो आणि गेलो सहभाग घेत गे असताना सतरा आमदार होतो त्याच्यामध्ये एक मंत्री विजयकुमार गावेसाहेब होते बाकी आमदार होते त्याच्यात एक खासदार होते एक तिथेसुद्धा आमच्या गुरुदेव आमचा खासदार आमदार तिथेही नाही होते ते सुद्धा गैरहजर होते, होते। त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबाने आम्हाला सगळ्यांना बोलवलं सगळे आंदोलन करता आमदारांना स्वरूपात तिथे बोलवलं तिथे कष्ट या शब्दात सांगितल्या धनगरांच्या काही मिशय नाही या सुप्रीम कोर्टने आदेश दिला आहे त्या आदेशच्या आम्ही तुम्ही हे सुद्धा पालन करता आम्ही कोणताही जातीला कुठे समावेश करणार नाही मग आमचा विषय आला साहेब हे जे अफवा चालू आहे धनगरांना तुम्ही आ आदिवासीमध्ये घेणार तर त्यांना सांगित त्यांनी सांगितलं ते अधिकार माला नाही आदिवासी ॲडवयजर कमिटी आहे त्या ॲडवैजर कमिटीमध्ये मिटिंगमध्ये जे ठरतील ते ते करू शकतं तिथे सर्व आमदार आहेत आणि मला ते अधिकार नाही ते सुप्रीम कोर्टाने एक वेळा आदेश दिल्यानंतर मला अधिकार नाही तर त्याच्यात खास करून एक विषय आला होता ते तुम्हाला सांगतो धनगड आणि धनगर जे ओरिजिनल धनगड आहे तो ठेलारी समाजचा आहे त्याला तो आदिवासीमध्ये तो आहे आणि म्हणून त्याला जे दाखले दिले आहे ते काय धनगड समाजने अध्वेशन घेतलं का बाबा हे आहे यांना दाखले नाही द्यायचे आम्ही खरं आदिवासी आहे तसं त्याने मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी केली होती आणि म्हणून त्याची चोकशी लावा का कारण कोण आहेत आणि म्हणून हे अफवा ओलंवली आहे आम्ही काल स्पष्ट सर्व आदिवासी आमदाराने आणि या राज्याचे आदिवासी विकास मंत्रीने स्पष्ट सांगितलं आम्ही सर्वांनी मिळून दिनवड साहेब असेल खासदार साहेब स्पष्ट सांगितलं जे ओरिजिनल धनगड आहेत ते याची व्हेलिरिटी कोणाला अधिकार नाही ते त्याच्या रद्द करू शकते आम्हालाही नाही तुम्हालाही नाही म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगले ते एक अफवा आहे घटकरांना आम्ही कधीही आदिवासीमध्ये घेऊ शकत हो नाही आणि ते आम्हाला नाही हे स्पष्ट केलं आहे कालची आमचे सर्वच पार्टीचे आमदार होते संघटनाचे बी होते पार्टीचे आमदार होते स्पष्ट हे भूमिका आहे की आम्ही कोणत्याही समाजाला कुठे टाकणार नाही मराठांचा विषय आला होता आम्ही दहा टक्के त्यांना पेन्शन दिले आम्ही ओबीसीमध्ये दिला नाही म्हणून तो विषय आम्ही नाही खास अजून तुम्हाला त्याच्यासाठी सांगतो कोणताही समाजाला आदिवासीच्या धरती याच्या नावाने जर तुम्ही जे देणार आहे आदिवासी शब्द कुठे यायला नको तुम्ही धनगरांच्या पेशल बजेट आहे पेशन त्यांच्या आरक्षण आहे साडेतीन टक्के धनगरांना दहा टक्के द्या आदिवासीच्या नावाखाली नाही त्यांना पेशल द्या काय असतो आदिवासींना धक्का नाही लावताना काय शब्द आदिवासीला धक्का नाही लावताना आम्ही आरक्षण देणार तो शब्द यायला नको तुम्ही द्या त्यांना दहा टक्के द्या पंधरा टक्के द्या पण पेशल धरक्ष धनधारणाच्या आ, आ आरक्षण द्या आदिवासीचं नाव तिथे उलट यायला नको हे स्पष्ट आम्ही सर्व आमदार जे गेले त्यांच्या होता माझी अपेक्षा होती माझ्या मतदारसंघामध्ये जो आमदार आहे तो वकील आहे माझी अपेक्षा होती तर जो खासदार निवडून दिला आहे तो वकील आहे संविधान घेऊन फिरतो आहे तो संविधान घेऊन येईल आणि काहीतरी सांगेल पण आमचं दुर्दैव आहे ज्याने मतदान दिला ज्याने विश्वास दाखवला तर आम्ही तुम्हाला निवडून देऊ आमचा विषय मांडा ते दोघंही मिटिंगमध्ये गायब झाले इथे आदिवासी समाजात जे आंदोलन धनगर आहे आपल्यामध्ये घेणार आहे म्हणून झाला त्या दिवशी मी कोंबडी खायलासाठी तरुण मारला गेले होते इथेही गरजे होते मग ते निवडून गेले पहिले सगळ्यांना सांगितले दादा पस्तीस वर्षापासून त्यांच्या झऱ्या झटपून ते आज राष्ट्रवादीमध्ये आले खास किदरून आले आहेत तर ज्या माणसाला आम्ही निवडून देतो त्या माणसाचे काय इथे ठिकाणा नाही म्हणून दादा सुद्धा अपेक्षित आहे का एक तर मी नोलू कशाला त्याच्या झाल्या उपकाच्या आणि म्हणून एक एक माणूस दूरला जातो आहे सी पाडवी हा निष्क्रिय आहे आणि त्याच्या मुलगा जो निवडून आला तो त्याच्यापेक्षा निष्क्रिय आहे कारण हा आदिवासीचा विषय आहे जिवाळाचा विषय आहे मग या विषयासाठी तुम्हाला निवडून दिलं तुम्ही तिथे येऊन दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांना सांगायला पाहिजे ते काय आले नाही आम्ही फक्त सगळे होतो दोघी वेळा नाही आले आणि मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहे तो आम्ही धनगरांना देणार नाही हे समजून त्याने सांगितलं आणि आम्ही मग मीटिंग ते तहकूब केली पेशा क्षेत्राचा ज्या बी सी त्याच्या आज कोर्टामध्ये केस आहे केस केस लागली किंवा नाही लागली तरी त्यांना आम्ही पेशल दर्जा देऊ त्यांना आदेश करू असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आणि जे दोन हजार सतरामध्ये खरे जे खऱ्या आदिवासींना भरती करायला पाहिजे बोगत जे निघाले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ते जे आधी संख्यापद निर्माण केली आहे त्याच्या जागावर जेवढे रिक्त जागा असेल ते आदिवासींचे आहे ते भरा म्हणून काल मुख्यमंत्री साहेबाने सर्व सचिवांना बोलून सांगितलं काकूडतोड तुम्ही भरती करा आणि जो अधिकारी चुकारपणा करत असेल त्या सचिवांना सांगितले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ओके एक वर्षेपर्यंत दुसरे आमदार निवडून येत आहेत किंवा देत आहेत तर आत्ताच गरज का पडते की तुम्ही उमेदवार देत आहेत असं काय विकासाचे कामे बाकी आहेत की तुम्हाला नायलाजाने उमेदवार द्यावा लागतोय एक तुम्हाला निष्किरी आमदार होतो बोलतो ना त्याच्या काय उघड नाही तो दाखवायला पाहिजे पस्तीस वर्षात काही आहे मी परवा जे इकडे गेलो त्या बिनगावचे पूल आहे त्याला पहिले जी मंजुरी दिली होती सहा कोटी रुपये त्याच्यानंतर बावीस कोटी दिली बावीस कोटी दिल्यानंतर हे फोटो काढण्यासाठी दिले पाडवेश आहे ते बावीस कोटी कुठे खर्च झाले काय काम चालू हे विचारणार आता मला ते राहुल दादा आहेत यानं तिथले जे पटवाडा म्हणून एक गाव आहे तिथले पदाधिकारी काही यांचा का कार्यकर्ता का एक टीम आहे दादा तुम्ही दा एक गावला या तिथे भेट दूर देऊ आपला आहे आता पर्यंत नाही त्याच्यावर अजून पस्तीस कोटी रुपये मंजूर करून दिले शासनाने ते पस्तीस कोटी तिथे खर्च झाले का किंवा नाही याच्यासाठी सुद्धा भेटतो तसंच एक त्याला लागून आहे कटवाडा म्हणून एक गाव आहे तुम्ही उदारीणूजे आहे त्याने टी व्हीवर दाखवलं होतं एक मेनाला तो नोंदीस करत करून आणले आणि नदीमध्ये जाताना ते डिलिव्हरी झाली त्या गावाला आम्ही सुद्धा गेलो गावकऱ्याची मागणी होती एक वेळा तुम्ही गावाला त्या गावाला गेल्यानंतर ढाबा डेरी दोन्ही बांधून नेमले आहेत तर ते ढाबा मंजूर पेडले झाले का डांबरीकरण पेडलं मंजूर झाले तिथे रस्ताने आम्ही करून पंधरा किलोमीटर गेलो त्या पंधरा किलोमीटर शेवटला टोकावर गेलो तोपर्यंत तुम्ही रस्ताने त्या चिखलमध्ये गेलो आणि गेलो सहा वाजे गेलो तरी त्या गावातले लोक सर्व दहा परिसर बसून होते दादा आमचा प्रश्न ऐकून घ्या तर दुर्दैव पंच्याहत्तर वर्षात आता त्र्याहत्तर वर्षात जर त्या गावात एका पार्टीच्या आमदार निवडतो आणि त्या खात्याच्या आदिवासी खात्याचा मंत्री झाला सोळा हजार कोटी रुपये खर्च आहे आणि जर त्या तालुकामध्ये त्या ता मतदारसंघामध्ये जर रस्ते नाही होत असेल सहा दुर्दैव त्यांच्याने अंतर आहे ज्या माझ्या आदिवासी समाजाने त्याला नेमून दिलं त्यांच्या विचारांची चूक आहे असं त्या दिवशी आम्ही बोललो बाबा तुम्ही मतदान पकलं ना तर ते आपली चूक आहे आपण कोणाला निवडायला पाहिजे म्हणून मी आज पुन्हा या धडका किंवा तालुक्यामध्ये मी सर्व लोकांना आवाहन केलं मी महाराष्ट्र विधान परिषदवर गेली या माझ्या धडका वाकल्पामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये काय पाहिजे याच्यासाठी मी सतत बोलत राहिले आणि आमचा जो पस्तीस वर्षाचा आमदार आहे तो कधीच बोलत नाही मला काय पाहिजे कारण त्याला सोळा हजार कोटी दिले त्याच्यात काय दिलं माहिती आहे तुम्हाला हजारचे किट दिले काय दोन हजारच्या केक दिले त्याच्यात पन्नास रुपये किलोच्या मीठ दिले आम्ही खूप झालो त्याच्या विक्रीत काय दिले नाही अवघड वाचन